नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण आमच्या लाडक्या सायलीच्या लग्नाचा विधी आणि सप्तपदी याचा व्हिडिओ पाहणार आहोत. हॉलही सजलेला आहे सप्तपदीसाठी आणि लग्नासाठीही, आणि इथे लोकही यायला सुरुवात झालेली आहे. हळदी वगैरे खाली झाल्या होत्या आणि नंतर लोक येऊन हॉलमध्ये बसलेली होती. इकडे कलोऱ्याही तयार होऊन आलेल्या आहेत. इकडे नवरीबाईही तयार होऊन आलेली होती. गार्डनमध्ये खाली फोटो काढून घेतले. खूप सुंदर दिसत होती नऊवारी साडीमध्ये आणि पूर्ण साज नवरीचा खूपच सुंदर दिसत होती. पाहू शकता तुम्ही, अगदी वेगवेगळ्या पोजमध्ये तिने फोटो काढून घेतले. सूरजची नवरी असं ब्लाऊजवरही लिहिलेलं, खूप सुंदर ब्लाऊज झालेला होता. नवरदेवही खूप सुंदर दिसत होता. फेटा वगैरे बांधलेला, त्याच्यामुळे अजूनच रुबाबात दिसत होता नवरदेव. दोघांनीही खूप सुंदर सुंदर असे पोज देऊन फोटो काढले. खूप छान दिसत होती दोघांचीही जोडी आणि फोटोही खूप छान आलेले होते. नवरा नवरी अगदी लक्ष्मी नारायणाचा जोडा दिसत आहे दोघांचाही. हॉलही इकडे गच्च भरलेला होता. एका साईडला महिला मंडळ बसलेलं, एका साईडला पुरुष मंडळ बसलेलं. आता नवरा नवरीचीही एंट्री झालेली होती हॉलमध्ये. दोघांनीही हातात हात घालून खूप सुंदर एंट्री केलेली होती सप्तपदीसाठीही. आता इथे विधीसाठी नवरदेव बसलेला आहे हात जोडून आणि नवरीही इकडे बसलेली आहे एका साईडला, दोघंही बसलेली आहेत. आता इकडे कलश पूजन होणार होतं, त्यासाठी कलश मांडलेला आहे आणि मंत्रोपचार आता चालू आहेत ब्राह्मणांचे. दोघांनीही कलश हातात घेतला, नंतर तो डोक्याला लावला, विधिवत पूजा झाली त्याची आणि नंतर कलश बाजूला ठेवून दुसरे विधीसाठी इथे हात जोडून बसलेले आहेत नवरा नवरी. इथे आता विधी चालूच आहेत. नंतर इकडे हळकुंड होतं, ते मंत्रोपचार करत दोघांनीही एकमेकाच्या हातात मांडलं. उजव्या हातात नवऱ्याच्या आणि डाव्या हातात नवरीच्या हळकुंड बांधलं जातं, तसं दोघांनीही एकमेकाच्या हातात हळकुंड बांधलं. ब्राह्मणाने मंगळसूत्र नवरीच्या हातात दिलेलं आहे. हळदी कुंकाच्या वाट्या भरलेल्या आहेत आणि ते नवरदेवाने नवरीच्या गळ्यात घातलेलं आहे. खूप सुंदर मंगळसूत्रही केलेलं होतं, खूप छान दिसत होतं. दोघांनाही आवडलेलं आहे, खूप खुश आहेत दोघंही. नंतर इथे पायात जोडवी आणि मासुळ्या घातलेल्या आहेत. नवरीचा पूर्ण साज सुवासनीचा आता तिला चढवलेला आहे. नंतर इथे माझी बहीण आणि दाजी कन्यादानासाठी स्टेजवर आलेले होते. दोघांनीही नवरा नवरीचे पाय धुतले, पुसले आणि त्यांना हळदी कुंकू लावून पायांचं पहिलं पूजन केलं नवरा नवरीच्या. नंतर दोघांनीही हळदी कुंकू लावून पुढचे विधी कन्यादानाचे सुरूच होते. इकडे नारळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावर पाणी सोडून कन्यादानाचे विधी चालू आहेत. नवरीचा हात हातात घेऊन नवऱ्याच्या हातात दिलेला आहे आणि इथं मंत्र उच्चारण करतच कन्यादानाचे विधी चालू आहेत.
आई वडील यांनी आपल्या लेकीचा हात जावयाच्या हातात देऊन सुखी संसारासाठी इथे आशीर्वाद दिलेले आहेत. इकडे आता होमही पेटवलेला आहे तूप टाकून आणि ह्या पवित्र अग्नीला साक्षी मानून दोघांनीही 7 जन्मासाठी इथे फेरे मारलेले आहेत. पदराला गाठ मारून 7 जन्मासाठी यांच्या गाठी आता फिक्स झालेल्या आहेत. दोघांनीही एकमेकांच्या हातात हात घेऊन पवित्र अग्नीला साक्षी मानून 7 जन्मासाठी इथे आता 7 फेरे मारलेले आहेत अग्नीला साक्षी मानून आणि नंतर पवित्र अग्नीमध्ये लाह्या टाकून पवित्र केलेले आहे. इकडे आता नवरीचा भाऊही आलेला होता आणि जिजूंना सांगत आहे की माझ्या बहिणीचा आम्ही जसा सांभाळ केलेला आहे तसाच इथून पुढे तुम्हीही सांभाळ करायचा आहे. आणि हे लक्षात राहण्यासाठी इथे भाऊजींचा कान पिळलेला आहे मेहुण्याने आणि त्यालाही इथे पोशाख दिलेला आहे कानपिळ्याचा. आता इकडे सप्तपदीसाठी खूप सुंदर रांगोळी काढलेली आहे आणि फुलांनी सजवलेली आहे सप्तपदी. खूप सुंदर वचनं लिहिलेले आहेत, 7 जन्मासाठी 7 वचनंही लिहिलेले आहेत आणि ची सौका सायली आणि चिरंजीव सूरज असं त्या सप्तपदीवर लिहिलेलं आहे. वचनांची सप्तपदी ही आहे. इकडे ब्राह्मण सांगत आहेत सप्तपदीवरून दोघांनी कसं चालायचं आहे, त्याप्रमाणे दोघेही चालत आहेत. सुपारी जी आहे ते उजव्या अंगठ्याने हलवून पुढे जात आहेत दोघंही एकमेकाच्या साथीने. 7 पावलं 7 वचनंही आयुष्यभरासाठी घेऊन सप्तपदीवरून चालत आहेत. खूप सुंदर असा हा विधीचा कार्यक्रम इथे पूर्ण झालेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.